नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट जी अपडेट आली आहे मित्रांनो या ठिकाणी थेट श्रीलंकेतून. होय मित्रांनो, आता श्रीलंकेमुळे लवकरच देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 100% होणार आहे 3000 पार. पण असं काय घडले श्रीलंकेमध्ये की ज्याच्यामुळे आता लवकरच श्रीलंकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 100% होणार आहे 3000 पार. चला तर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी अचूक व सविस्तर उत्तर. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं बघावयास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता श्रीलंकेमुळे लवकरच देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 100% होणार 3000 पार. पण श्रीलंकेमध्ये असं काय घडले की ज्याच्यामुळे लवकरच देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 100% होणार आहे 3000 पार. चला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया समजून आणि उमजून. जर आपण सर्वांनी बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला जी कांद्याची दर पातळी आहे तर ही कांद्याची दर पातळी सध्या 1800 ते 2000 रुपये प्रति क्विंटलच्या आसपास आहे, जो A1 क्वालिटीचा कांदा आहे. मग श्रीलंकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव का व कधी होणार 3000 हे समजून घेऊया.
तर बघा मित्रांनो, मागच्या 2 महिन्यापूर्वी आपण व्हिडिओ केला होता की श्रीलंकेमध्ये स्वतःचा कांदा आलेला आहे आणि याच्यामुळं काय झालं होतं की तिथल्या कांद्याला मार्केट मिळावी, चांगला दर मिळावा की ज्यामुळे भविष्यात तिथं कांदा उत्पादन हे शेतकरी घेत राहतील, यासाठी तिथल्या सरकारनं तेव्हा जे आयात शुल्क होतं त्याच्यात 5 पट वाढ केली होती. त्याच्यामुळं आत्तापर्यंत तिथं आपण कांदा इच्छा असून सुद्धा निर्यात करू शकत नव्हतो, कारण कॉम्पिटिशन करता येत नव्हतं या आयात शुल्कामुळं. आता झालंय कसं मित्रांनो की तिथला कांदा हा संपुष्टात जवळपास आलाय. त्यांना बाहेरील देशातून कांदा खरेदी केल्याशिवाय गत्यंतर नाही. सर्वात जवळचा देश भारत आहे, सर्वात क्वालिटीचा जगात कांदा भारतात आहे, सर्वात टिकाऊ कांदा भारतात आहे. या सर्व घडामोडींचा विचार केला तर यामुळे श्रीलंका हा भारतातून पुढील 4-8 दिवसात प्रचंड प्रमाणात कांद्याची खरेदी करणार आहे आणि श्रीलंकेची कांदा खरेदी सुरू झाली तर मागणी आणि पुरवठ्यात प्रचंड गॅप निर्माण होणार आहे. शिवाय यंदा देशात जे खरीप हंगामातील कांदा उत्पादन ते सुद्धा प्रचंड घसरले. मग ओव्हरऑल सिच्युएशनमध्ये देशातील काही अनुकूल कारक आणि ही स्थिती यामुळं आपल्याला जो कांद्याचा बाजारभाव आहे तो या ठिकाणी पुढच्या महिन्यापर्यंत श्रीलंकेमुळे 3000पर्यंत जाताना दिसू शकतो असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. अशा परिस्थितीत विक्रीचा विचार स्वाभाविक आहे. तर तुम्हाला सांगतो, तुम्ही या ठिकाणी डिसेंबर महिन्यात कांदा विक्री केली तर खूप खूप आपला फायदा होऊ शकतो. शेवटी आपण आपल्या आर्थिक परिस्थितीनुसार गरजेनुसार कांद्याची विक्री करावी एवढाच आपणास सल्ला. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग जो कांद्याचा बाजारभाव आहे तो कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपणास मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे व शेतकरी मित्राचे आजच्या वेळेत मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार.